नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना आपण कशा प्रकारे आपल्या गावात किंवा आपल्या घरात राबवू शकतो किंवा आपल्या 3 सिलेंडर मोफत कशा प्रकारे मिळू शकतात, तर याची पात्रता काय आहे आणि कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणत असतो आणि तुम्हापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मोफत 3 गॅस सिलेंडर कोणत्या महिलांना मिळणार? तर या ठिकाणी अट आहे बघा, या ठिकाणी एकच अट आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र आहेत आणि ज्यांच्याकडे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा गॅस आहे किंवा ज्यांच्या नावावर लाडकी बहीण योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन नोंदवलेले आहेत, अशा महिलांना या योजनेचा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे 3 गॅस तुम्हाला मोफत मिळणार आहेत प्रत्येक वर्षाला. तर पुढे पाहूया की या ठिकाणी अट आपण पाहिलेली. त्यानंतर बघा, 2025-26 सालचे अनुदान कधी मिळणार आहे? तर आर्थिक वर्ष 2025-26 साठी गॅस सिलेंडर अनुदान येत्या ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने यासाठी संबंधित विभागांना विविध काटे वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. उदाहरणार्थ 10 जुलै 2025 रोजी आदिवासी विकास विभागाला अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी 25 कोटी मंजूर, त्यापैकी 15 कोटी वितरित हे करण्यात आलेले मित्रांनो. तर या ठिकाणी बघा की महाराष्ट्र सरकारने तशी पण सूचना दिलेली की वाटप लवकरात लवकर हे सुरू होणार आहे. या अनुदानाचे नियम काय असणार बघा, या योजनेअंतर्गत एका महिलेला दरमहा 1 गॅस सिलेंडर आणि वर्षभरातील जास्तीत जास्त 3 सिलेंडर अनुदानावर दिले जाते. या मर्यादेत आधीच राहून लाभार्थ्यांना ही मदत मिळते. त्यानंतर इतर श्रेणी अनुदानासाठी माहिती, सामान्य वर्ग, अनुसूचित जाती जमाती, इतर पात्र गटातील महिलांसाठी लवकरात लवकर निधी वितरित केला जाणार आहे. या लाभार्थ्याचे 3 सिलेंडरचे अनुदान ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात DBT प्रणालीद्वारे खात्यात हे जमा केले जाणार मित्रांनो. तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात आपल्याला 3 सिलेंडरचे जे आपले अनुदानची रक्कम आहे ती आपल्याला DBTद्वारे आपल्या अकाउंटलाही येणार आहे. तर DBTद्वारे कशा प्रकारे येणार की आपण ऑलरेडी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज हा केलेला आहे किंवा आपण प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज हा ऑलरेडी करून ठेवलेला आहे, तर त्या ठिकाणी आपले सर्व बँकेची डिटेल आपण फॉर्म भरताना दिलेली आहे. तर ती सर्व डिटेल आपली DBT पोर्टलला लिंक झालेली आहे आणि DBT पोर्टलनुसार आपल्याला पैसे मिळणार आहेत. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.